शेतमालाला योग्य भाव देण्याची मागणी करीत अकोट तालुक्यातील देवरी फाटाजवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आगळेवेगळे आंदोलन करण्यात आले. अनेक पदाधिकारी रस्त्यावर उतरून केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
कापूस, सोयाबीन, तुरीसह इतर सर्व कडधान्यांना भाव मिळाला पाहिजे या मागणीला घेऊन 11 जानेवारीला देवरी फाटा, तालुका अकोट येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमा फोटोसमोर आरती म्हणून आगळेवेगळे आंदोलन वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्हा व अकोट तालुक्याच्या वतीने करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य मोबदला मिळण्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरली आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे, महासचिव मिलिंद इंगळे, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता अढाव, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा प्रभा शिरसाट, तालुका अध्यक्ष चरण इंगळे, महासचिव रोशन पुंडकर, संघटक सुरेंद्र ओईंबे, प्रसिद्ध प्रमुख विकास सदाशिव, आम्रपाली खंडारे, शोभा शेळके, ॲडव्होकेट संतोष रहाटे, योगेश वडाळ, सुनील अबडकार, मुश्ताक शहा, मुश्ताक पटेल, पंचायत समिती गटनेता धीरज सिरसाट, जिल्हा उपाध्यक्ष दीपक बोडखे, युवराज मुरकुटे, सुनीता हिरोळे, मंदा कोल्हे, सचिन सरकटे इत्यादींसह असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संपूर्ण जिल्हा व तालुक्याच्या वतीने आंदोलनाचे नियोजन केले होते. कारण की कापसाला भाव 6,000 ते 6,500 रुपये आहे. कारण की आज शेतकरी हवालदिल झालेला आहे, संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव मिळाला पाहिजे आणि तुरीला पण भाव मिळाला पाहिजे. जे कर्जमाफी आहे, शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी त्यांना पुनर्गठन तर दिलंच होतं, यंदाही ते पुनर्गठन म्हणतात. आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अशी मागणी आहे की बा यांना शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. त्यासाठी आज देवरी फाटा इथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे.
देशोधडीला गेलेला आहे, त्याच्यामुळे खऱ्या अर्थी त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, त्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. परंतु तसं न होता हे मोदी दुसऱ्या देशातून या ठिकाणी प्रत्येक गोष्ट निर्यात करत आहे. त्याच्यामुळे या देशातल्या सगळ्या या शेतमालाचे भाव पडत आहेत. त्याच्यामुळे शेतकरी अत्यंत हवालदिल झालेला आहे. उद्या जर शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थी आत्महत्या केल्या तर या सगळ्या आत्महत्येला हा मोदी आणि इथलं राज्य सरकार जबाबदार राहील. म्हणून या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी भव्य आंदोलन केलेलं आहे. सोबतच शेतकऱ्यासोबतच या जिल्ह्यातले जे रस्ते आहेत आणि विशेषतः अकोट अकोला जो रोड आहे, आपण या ठिकाणी उभे आहोत, या रोडची दुर्दशा खूप आहे. 7 वर्षापासून या रोडचं काम सुरू आहे, परंतु अद्यापही ते पूर्ण झालं नाही. कित्येक लोकांच्या या ठिकाणी हत्या झालेल्या आहे, लोकांचे जीव गेलेले आहे. म्हणून या गेलेल्या जीवासाठी, या मेलेल्या लोकांसाठी सुद्धा हा मोदी आणि इथलं राज्य सरकार जबाबदार आहे.